सामाजिक कार्यकर्ते रामा काणकोणकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट अमित सावंत यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले की, या अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्याचे काम आता देव खापरेश्वरच करणार.
जर खंयच हात ना, म्हाकाय बी दिसता, आमीय बी दोतोराक जाणा की दोतोर अशा प्रकारचे कृत्य करचो ना, दोतोराचो इनवॉल्वमेंट नासतलो. पण तरी सुद्दां आयज तमाम गोंयच्या जनतेक आयज गोंयच्या मुख्यमंत्र्याच्या म्हणटा तसो कॅरेक्टराचेर एक प्रश्नचिन्ह निर्माण जाल्लेलो आसा त्या एका रामा काणकोणकराच्या स्टेटमेंटा वयल्यान, जो प्रेस ब्रिफींग डिस्चार्ज दिल्या नंतर स्टेटमेंट दिलो ताचेर. आयज हे सगळे जर झाकतलो, हे सगळे जर म्हणटा तशें हेका जर पूर्णविराम जर दितलो जाल्यार गोंयच्या मुख्यमंत्र्यान एकूच करप, बींग म्हणटा तसो एक हिंदू म्हणून, की देव खापरेश्वर जे पर्वरी रिसंटली म्हणटा तशें पुनर्स्थापना केली, प्रतिश्ठीत देवस्थान, जागृत देवस्थान, त्या देवस्थानान वचप, वतना म्हणटा तशी प्रेसाक व्हरप बरोबर श्रीफळ जेका आमी पवित्र मानता नारळ, तो नारळ थंय देव खापरेश्वराच्या फुड्यान दवरप आनी थंयच्यान दोतोरान तमाम गोंयच्या जनतेक संबोधन करून सांगा की ह्या विशयान आपलो कसलोच हातभार ना, ह्या विशयान आपलो कसलोच इनवॉल्वमेंट ना.